लढाई लढायची तर समोरासमोर लढा ना ही चिटिंग करून कसली लढाई लढताय म्हणून मी म्हंटल की हे सगळेजण लाडकी बहीण लाडकी बहीण करताय या लाडक्या बहिणींचे हे भाऊ सगळे चिटर आहेत संदीप जी आगरीपाडा पोलीस ठाण्यात आपल्या आपण आपल्या पदाधिकाऱ्याने दिलेल्या एका तक्रारीनुसार गुन्हा दाखल झालेला आहे काल मनसे नेते राज ठाकरे यांचा पत्र हे व्हायरल होत होतं जे बनावट होतं त्याचा खुलासा नंतर झाला काय नेमकं का संपूर्ण प्रकरण आहे असं आहे की शिवसेना शिंदे गटाने एक उमेदवार उभा केलेला मिलिंद देवरा नावाचा जेव्हा त्यांना कळलं की आपल्याला मतं मिळत नाही आहेत कुठल्याच प्रकारे त्यावेळेला सन्मान या राजसाहेबांच्या खोट्या सहीचं पत्र एक सोशल मीडियावर टाकण्यात आलं की मनसेनी शिंदे उमेदवार मिलिंद देवरा यांना पाठिंबा दिलेला आहे आणि मनसेच्या सर्व लोकांनी मिलिंद देवरा यांना मतदान करावं अशा पद्धतीचं खोटं पत्रकार काल टाकण्यात आलं जर तुमच्या उमेदवाराची लायकी नव्हती तर तुम्ही उमेदवार का उभा केलात आणि जर तुम्हाला माहिती आहे तुमच्या लोकांना मतं मिळणार नाहीत ना मनसेच्या मतावर तुम्ही डल्ला मारायचा प्रयत्न लढाई लढायची तर समोरासमोर लढा ना चीटिंग ही चिटिंग करून कसली लढाई लढताय म्हणून मी म्हंटल की हे सगळेजण लाडकी बहीण लाडकी बहीण करताय या लाडक्या बहिणींचे हे भाऊ सगळे चिटर आहेत हो सा निश्चित यांच्यावर चारशे वीस मिलिंदवरांवर गुन्हा दाखल केला पाहिजे हे मिलिंद देवरांच्या संमतीशिवाय झालं का आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना पकडलं आमच्या लोकांनी जेव्हा ते पत्र लोकांना दाखवत होते त्यावेळेला त्यांच्या मोबाईलमध्ये होत त्यांचे दत्ता नरवणकर राजेश कुसळे हे त्यांचे पदाधिकारी आहेत त्यांनी ते ग्रुपवर व्हायरल करायचा प्रयत्न केला सुदैवानी ही बाब वेळेत लक्षात आल्यामुळे साडेआठ वाजता नऊ वाजता त्यांचा व्हिडिओ बनवला आम्ही दत्ता नरवणकरांचा की हे चुकीचं आहे म्हणून सांगा तुम्ही मला वाटतं अशा पद्धतीने लोकसभेमध्ये ज्यांना आम्ही दिवस रात्र मेहनत करून मदत केली ठीक आहे आम्हाला तुम्ही मदत करू शकत नसता इथपर्यंत मी समजू शकतो पण आमची वाजवू तरी नका अशा खोट्या गोष्टी करून मला असं या पद्धतीचं वागणं हे लोक किती नीच आहेत हेच याचं संदीप जी या निवडणुकीमध्ये मनसे किंगमेकरच्या भूमिकेत राहणार काय मनसेला किती जागा मिळतील असा तुमचा अंदाज म्हणतो साधारण अठ्ठेचाळीस तासाने सांगतो तुम्हाला संदीची वरणी मतदानाच्या आधी वरणी स्थिर करण्याचा किंवा अशांत करण्याचा प्रयत्न होता का आणि असे तर कोण मला तर एक वेगळा त्याच्यामध्ये शंका आहे की ठाकरे गटांनी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांशी संगनमत केलं होतं काय त्यांचे व्यवहार झाले असतील तर मला माहित नाही पण दोघांनाही माहिती होतं की आपण चालत नाही आहोत त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करण्याचा जो डाव होता म्हणजे सगळे पोलीस स्टेशनला जातील मारामाऱ्या होतील असा एक डाव होता जो आम्ही त्यांचा सक्सेस होऊ दिला नाही त्यामुळे मला वाटतं वरळीमध्ये ठाकरे गट आणि शिंदे गट ह्यांनी संगनमत केलेलं मनसेला हरवण्यासाठी पण तो डाव जनतेने त्यांचा हाणून पाडलेला आहे दुसरीकडे काल जर आपण पाहिलं तर स्वतः मुख्यमंत्री यांनी देखील अर्धा तास का होत फटका मारला आणि त्याच्यामुळे कुठेतरी चर्चांना न उदाहरण आलं होतं साडेपाच म्हणून आहे की एकीकडे मुख्यमंत्री हे मनसेचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी फेरफटका मारताना दिसले तर दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील तशाच परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी मनसेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी जाताना दिसले कुठेतरी भीती वाटत वाटते शंभर टक्के वाटणार मी तुम्हाला सांगू या वेळच इलेक्शन हे अतिशय वेगळं होतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे महाराष्ट्र सैनिक इलेक्शन त्यांनी अत्यंत त्वेषाने आणि आमच्यासाठी इलेक्शन अत्यंत भावनिक होतं संदीप जी आपण बघतोय कालचा एकंदरीतच मतदानाचा वाढलेला टक्का इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने विविध प्रकारे जनजागृती केली होती विशेषतः चिंतेचं वातावरण असं आहे मध्ये सर्वात जास्त मतदान होतं तर दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान होत याच्यात शिक्षित असं आहे की मतदानाबद्दल उदासीनता का आहे हे सगळ्याच राजकीय पक्षांसाठी चिंतेचा विषय आहे आणि ती शहरी भागात जास्ती आहे हा अजून चिंतेचा विषय आहे कारण आपण असं मानतो की शहरी भागात सुशिक्षित लोक आहेत अजूनही जर लोकांना जे लोक मतदान करत नाहीत त्यांना आपला हक्क शेवट असं आहे की येणारं सरकार हे तुमची प्रत्येक गोष्ट ठरवत असत तुमच्या दुधाच्या भावापासनं ते तुमचे टॅक्स पर्यंत तर ते सरकार कुठलं असावं मला असं वाटतं याच्यासाठी लोकांनी मतदान करणं आवश्यक आहे लोकसभेला एक फॉर्मॅट होता जातीय वाद जातीय वाद मोठ्या प्रमाणात दिसून आला होता मात्र विधानसभेत जातीय वाद दिसून आला नाही तर दुसरी त्या पलीकडे नेत्यांवर हल्ले करण्याचे प्रकार जास्त मोठ्या प्रमाणात दिसून आले एकमेकांवर पैशांचे आरोप करतानाचे प्रकार जास्त दिसून आले त्याच्यामुळे अनेक राज, अनेक जिल्हे जे आहेत ते अस्थिर करण्याचा प्रयत्न या निमित्तानं झाला असं वाटतं काही आमदारांच्या गाड्यांवर मला वाटतं महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या जे काय आहे ते त्याच्यामुळे झालं बाकी काय कोणाचं झालं असं मला वाटत नाही त्यामुळे आता ह्याची उत्तर मी देण्यापेक्षा त्यांनीच दिली पाहिजे की असं का घडलं हो खूप झाला पण मला असं वाटत लोकांनी या वेळेला स्थानिक मुद्द्यांवर भर देऊनच मतदान केलेलं आहे सर माहीम मध्ये देखील मतदार बऱ्यापैकी झालेलं पाहायला मिळालं अमितजींना याचा फायदा किती होईल काय वाटतं अठ्ठेचाळीस तासाने सांगतो

तर ते नक्की परफेक्ट निघतील का याचं उत्तर तुम्ही लोकांनीच दिलं पाहिजे संधी याच्यामध्ये असं आहे वाढलेला टक्केवारीचा मतदानाचा टक्केवारीचा फायदा हा भाजपला झालेला आहे असं म्हटलं जातं किंवा तसं एकंदरीतच कौल आहे असं काय ना मनसेला पण होऊ शकतो भाजपलाच का होईल वो याचा आधार काय कोणालाही होऊ शकतो लोकांच्या मनात काय आहे यावर डिपेंड करतं की मतदानाचा टक्का वाढलेला फायदा कोणाला होणार असा काय एक्झिट पोल असतो का एकशे वीस ते एकशे साठ हा एक्झिट पोल मला काय कळलाच नाही पाच दहा जागांचा मी समजू शकतो बाबा एकशे वीस ते एकशे पंचवीस किंवा एकशे वीस ते एकशे एकशे वीस ते एकशे साठ एकशे दहा ते एकशे सेहेचाळीस अशा रेंजला एक्झिट पोल कसं काय म्हणायचं मला कळलं नाही संदीपजी खालच्या एकंदरीत या एक प्रकरणानंतर एक पंधर प्रकरणानंतर मी राजेश कुजडेना स्वतः फोन केलेला होता त्यांची एकंदरीत धारणा अशी होती की आमचं कोणीतरी काही बिघडू शकत नाही हो कारण काय शिंदे साहेबांचा प्रचंड दबाव होता पोलीस स्टेशनवर हे मला जाणवलं आम्ही ऑब्झर्वरना फोन केल्यानंतर एफ आय आर दाखल झाली तोपर्यंत एफ आय दाखल करून घ्यायला पण पोलीस तयार नव्हते जेव्हा जे निवडणूक आयोगाच्या जे केंद्रातनं ऑब्झर्वर येतात त्यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केल्यानंतर त्यांनी डीसीपी ला सांगितल्यानंतर एफ आय आर दाखल झाली त्यामुळे हा एकंदरीत सत्तेचा महाज आहे मला असं वाटतं या निवडणुकीनंतर उतरेल एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट